76वा प्रजासत्ताक शिर्डीतील शासकीय कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आलाय. प्रजासत्ताक दिनानिमित्त शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, शिर्डी नगर परिषद तसेच उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, उपविभागीय दंडाधिकारी माणिक आहेर, शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शिर्डी पोलीस ठाण्याच्या प्रांगणात आणि नगरपंचायत व्यापारी संकुल इमारतीच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम साजरा झाला. याप्रसंगी शिर्डी ग्रामस्थांसह महाविद्यालयीन तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचं वाटप देखील केले.
76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना शिर्डी पोलीस दलाच्या वतीने शुभेच्छा. हे जे मतिमंद मुलांची शाळा आहे, शिर्डी परिसरातच आहे. त्या मतिमंद मुलांच्या इथे मी एकदा कार्यक्रमाला पण देखील गेलेलो होतो. त्या अनुषंगाने आज त्यांना आपण आपल्या गणतंत्र दिनाच्या निमित्ताने आज त्या जवळपास 75 मुलांना आपण ड्रेस वाटप केलेलं आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi.